निलंगा खंबीर आहे, मजबूत आहे. आणि कोविडच्या काळामध्ये या बाळासाहेबांनी ज्यावेळेस 28 जणांचा एका दिवशी सर्वात अधिक जणांचा मृत्यू झाला, 28 लोक एका दिवशी मरण पावले. आपल्याला माहिती आहे, ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या बॉडीला, त्यांच्या शरीराला बॅग मध्ये पॅक करायचे, पाठवून द्यायचे. कुणाला जायला अलाउड नव्हतं, परवानगी नव्हती, घरच्यांनाही जायचं नव्हतं. अशा काळामध्ये अण्णा 28 लोकांचा एका दिवसामध्ये या माणसाने अंत्यविधी केला, त्यांचा अंत्यसंस्कार या माणसाने केला. एकच दिवस नाही, कधी 20 दिवस, कधी 22 दिवस. या सर्वांचा यांच्या सोबत आयुब आहे का? आयुब एक, अजून यांचे दोघं तिघं साथीदार, या दोघांनी मिळून एका दिवसामध्ये त्यांचे अंत्यविधी केले. इथं विषय संपला नाही यांना. ज्यांचा ज्यांचा अंत्यविधी केला त्यांच्या अस्थी त्यांनी एका याच्यामध्ये घेतले आणि अस्थी ज्यांचा अंत्यविधी झाला त्यांच्या घरामध्ये त्यांचा अस्थी पाठवून दिले आणि ती अस्थी त्यांना गंगेमध्ये वाहता येत असेल, हे काम ह्या माणसाने केलं.